पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे बळीराजानं कष्टानं पिकवलेलं मातीमोल झालेलं पीक आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतीसाठी शेतकऱ्यांनी कर्ज काढलं. मात्र शेतीसाठी घेतलेल्या कर्ज वसुलीला सरकारकडून आता एक वर्षाची स्थगिती जाहीर करण्यात आली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. उत्पादनाचे 68 कोटी रुपये पडून आहेत, कारण महाराष्ट्र राज्य फलोत्पादन व औषधी वनस्पती मंडळाचा गाशा गुंडाळल्यानंतर आता मंडळासाठी आलेल्या 68 कोटी रुपयांच्या निधीचे काय करायचे असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कडाक्याच्या थंडीमुळे नांदेडला केळीची वाढ खुंटलेली आहे. गहू हरभरा मात्र जोमात असून शेतकरी आता चिंतेमध्ये सापडले. महाग कृषी निविष्ठांमुळे बागायतदारांचा खर्च वाढलेला असून पपई तसेच केळीचे दर मात्र जैसे ते आहेत. सिगारेट, पान मसाला, तंबाखू उत्पादक कंपन्यांना दणका बसलेला असून 40% कर लागू करण्यात आलेला आहे. सरकारच्या निर्णयाला उत्पादकांचा विरोध होतोय. उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसण्याची चिंता व्यक्त केली जाते. आज गट शिक्षण अधिकाऱ्यांना शिक्षण विभागाच्या नोटिसा देण्यात आलेल्या आहे. बदली घेतलेल्या दिव्यांग शिक्षकांचे प्रमाणपत्र सादर करण्याचे आता आदेश देण्यात आलेले आहे. रात्री 2 वाजता पिकांना पाणी कसे द्यायचे? कापशी येथील शेतकऱ्यांचा उद्विग्न सवाल, वेळापत्रक गैरसोयीचे. महान परिसरातील शेतकऱ्यांना कपाशीच्या फरदडीमधून अतिरिक्त उत्पन्नाची आशा. थंडी वाढल्याने वातावरण पिकांना पोषक ठरत आहे. 4 क्विंटल उत्पादन फरदडीमधून होण्याची अपेक्षा वर्तवली जात आहे. बार्शी टाकळी तालुक्यामधील शेतकरी अनुदानित भुईमुग बियाण्याच्या प्रतीक्षेमध्ये असून 100% अनुदान या योजनेमधून शेतकऱ्यांना देण्यात येते. एकर तालुक्यामध्ये 19,000वरती घरकुले मंजूर करण्यात आलेले असून हप्त्यासाठी लाच मागितल्यास तक्रार करा, गटविकास अधिकाऱ्यांचे लाभार्थ्यांना आवाहन करण्यात आले. तसेच मुक्त वसाहत योजनेअंतर्गत 61 घरकुलांना मंजुरी. रोहियो अंतर्गत थकीत पैसे तात्काळ द्या, मजुरांचे गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. बोरखेड परिसरामध्ये निकृष्ट धान्याचा पुरवठा करण्यात आलेला असून तांदूळ तसेच ज्वारीमध्ये सोंडे व अळ्या लाभार्थ्यांमध्ये संताप व्यक्त करण्यात आला. 2.72 लाख क्विंटल सोयाबीन खरेदी, नाफेडकडून चुकारेही अदा. 15 खरेदी केंद्रामध्ये सोयाबीनची खरेदी करण्यात आली. 10,000पेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम थेट जमा करण्यात आली. चुकारे थेट खात्यामध्ये जमा होत आहे. पुरवठ्याची व्यवस्था कुचकामी, सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर वळणावरती, नागरिकांचा जीव धोक्यामध्ये. वाशिम जिल्ह्यामध्ये सुरक्षित वीज पुरवठ्याचे महावितरणसमोर आव्हान.
मानोऱ्यामध्ये अनेक ठिकाणी जुन्याच खांबावरती वायरिंगचा ताण येत असून अनेक ठिकाणचे विद्युत खांब जीर्ण होऊन वाकलेले आहेत. रिसोड तालुक्यातील शेतकऱ्यांना चिया व करडई पिकांची भुरळ पडते. पेरणी क्षेत्रामध्ये लक्षणीय वाढ झालेली असून रब्बी हंगामामध्ये अपारंपरिक पिकांकडे वाढतोय कल. निफाड तालुक्यामध्ये कांदा गहू क्षेत्रामध्ये घट झालेली असून 5.75 महिने पाऊस जमिनीमध्ये ओल असून पेरणी ही 80.57% पूर्ण झालेली आहे. द्राक्ष शेतीला मोठा फटका बसलेला आहे. 10 जानेवारीपर्यंत बसवा परीक्षागृहांमध्ये CCTV, शिक्षण मंडळाच्या सूचना, CSRची मदत घेण्याचा सल्ला. ऊस गाळपमध्ये सोलापूर जिल्हा हा राज्यामध्ये टॉपवरती असून 195 कारखान्याचे 562 लाख मेट्रिक टन ऊस गाळप आहे. 33 कारखान्यांमध्ये 562 मेगाटन गाळप. काँग्रेसचा देशव्यापी मनरेगा बचाव संग्राम 10 जानेवारी ते 25 फेब्रुवारी दरम्यान आंदोलन करण्यात येणार. VBG Ramji विरुद्ध न्यायालयामध्ये दाद मागणार. 1466 शेतकऱ्यांना 9.78 कोटी रुपयांचे अनुदान वाटप करण्यात आले. 3000 प्रतीक्षेमध्ये असून निधी प्राप्त होताच केले जाणार वितरण. बीड जिल्ह्यामध्ये 15.41 कोटींच्या निधीची कृषी आयुक्तालयाकडे मागणी करण्यात आली. खाजगी शिक्षकांची बिले कोषागारामध्ये जमा होणार, उद्या पगार होणार. वेतन देयकावरती स्वाक्षरीला विलंब, शालार्थ प्रणालीमध्ये लॉग इनला अडथळा निर्माण. तलाठ्याच्या रायटरने ढापले शेतकऱ्याचे अनुदान. नितळी येथील प्रकार, पत्नीच्या खात्यावरती वळती केली रक्कम, अनुदान रक्कम कशी व कुठे गेली याची सविस्तर माहिती तुम्ही येथे वाचू शकता. खरीपाचा विमा हा जानेवारी अखेरपर्यंत मिळणार. पीक कापणी प्रयोगाचे निष्कर्ष व तांत्रिक उत्पादनाची माहिती राज्याकडून केंद्र सरकारकडे सादर करण्यात आलेली आहे. युरिया कुठे मुरला, गुणनियंत्रण निरीक्षकांची पथके करणार चौकशी, प्रत्येक कृषी केंद्राची घेणार झाडझडती, ई-पॉस मशीन आणि दुकानातील उपलब्ध साठा तपासला जाणार. DPCचा 319 कोटी रुपयांचा आराखडा मंजूर करण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना नासाची संधी, उमेदच्या महिलांसाठी आधुनिक पर्यटक बसेस. थंडी गायब झालेली असून ज्वारीला फायदा होतोय, तर हरभऱ्यावरती अळीचे संकट आहे. परिणाम जाणवल्यास सल्ला घेण्याचे कृषीचे आव्हान. कीड नियंत्रणासाठी करावा लागणार खर्च. जुना फ्लॅट खरेदी करतानाच करणार कराराची थकबाकी. दस्त नोंदणीसाठी I Sarita portal, खरेदीदाराची फसवणूक टळणार. 11% आयात शुल्क लागताच कापसाचा उठाव. 1 जानेवारीपासून केंद्राचे आयात शुल्क लागू. देशांतर्गत कापसाची मागणी वाढणार. रब्बी पेरणीचा सरासरी टक्का पार करण्यात आलेला असून तेलबियाचे क्षेत्र होत आहेत बाद. सद्यस्थितीमध्ये सरासरीपेक्षा जास्त पेरणी क्षेत्र, गहू हरभऱ्याचे 90% क्षेत्र. 21 लाख क्विंटल धानाची खरेदी पूर्ण झालेली असून पण चुकारीसुद्धा अजूनसुद्धा शून्य आहे. शासन प्रशासनाचे पूर्णतः दुर्लक्ष होत आहे. धान उत्पादक शेतकरी पुरता होरपळलेला आहे. चुकीच्या मोबाईल आधारमुळे घरकुल रेती वाटपाला ब्रेक लागलेला असून तहसीलदारांनी जारी केले पत्र. सुधारित यादीनंतर होणार रेतीचे वाटप.
नुकसान होऊन सुद्धा मिळेना पीक विमा, शेतकरी हतबल झालेले असून मदतीकडे शेतकऱ्यांचे लागले लक्ष. 3 महिने लोटले पंचनाम्याला, शेतकऱ्यांची उपजीविका ही शेतीवरती अवलंबून आहे. रोजगाराची हमी पेसा क्षेत्रातील 1087 ग्रामसभा तेंदुपाणी संकलनामध्ये हजारो कुटुंबाच्या हाताला मिळणार काम, प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली असून गडचिरोली जिल्हा परिषद स्तरावरती ठराव झाले जमा. KYCची मुदत संपलेली असून हजारो महिला राहिल्यात वंचित. 2,61,157 महिलांचे अर्ज हे प्रशासनाकडून अप्रूव्ह झालेले होते. देसाईगंजामध्ये 9.39 कोटी रुपयाचे धान चुकारे हे प्रलंबित असून 957 शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. पैसे न मिळाल्याने संकट. रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू. उशिरा सुरू केल्याने शेतकऱ्यांना फटका बसतोय. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोहरी भोवलेली असून तब्बल 3019 हेक्टर क्षेत्रामध्ये लागवड झालेली आहे. नवनवीन प्रयोगाकडे वळतोय शेतकरी. सीताफळी धरणाच्या भिंतीवरती वाढले जंगल, प्रकल्पांमध्ये गाळ साचलेला असून 300 हेक्टर क्षेत्राला सिंचनाची प्रतीक्षा आहे. पाटबंधारे विभागाचे होते दुर्लक्ष. 100 रुपयांनी वाढलेत भाव, सोयाबीन कुठपर्यंत जाणार? भाववाढीचा फायदा हा व्यापाऱ्यांनाच होतोय. नाफेडची खरेदी केवळ 2% आहे. सोयाबीनचा सध्या स्थितीमध्ये दर 4750 रुपये मिळतोय. पाईपलाईनचे पैसे तसेच पाणीसुद्धा थेट बंटी पाटील यांच्या घरामध्ये. चंद्रकांत पाटील यांचा हल्लाबोल. कोल्हापुरामध्ये महायुतीच्या प्रचाराचा प्रारंभ झालेला आहे. चकटींमध्ये अडकल्या असंख्य लाडक्या बहिणी. घटस्फोटाचे प्रस्ताव वर्षानुवर्षे पडून आहेत. त्या नावडत्या बहिणींचे लाभापासून दूरच आहेत. रब्बी हंगामामधील कामे वेगामध्ये सुरू करण्यात आली. खरीपाने घात केल्यानंतर रब्बीवरती शेतकऱ्यांच्या आशा आहेत. भडगावमध्ये शेतकरी शेतकामामध्ये व्यस्त आहेत. 1000 शेतकरी नैसर्गिक शेती फुलवणार, शासन अनुदान सुद्धा मिळणार. कशा प्रकारे केली जाते नैसर्गिक शेती हे शेतकऱ्यांनी समजून घेणे गरजेचे ठरणार आहे. भूजल पातळी वाढवण्यासाठी गणोर गावामध्ये नाला खोलीकरणाची मोहीम सुरू असून गावातील व परिसरामधील पाण्याचा प्रश्न सुटणार, सिंचनासाठी शेतकऱ्यांना लाभ मिळणार, कामाला सुद्धा गती येणार, विहीर व बोरवेलाच्या पाणी पातळीमध्ये वाढ होणार. डाळिंब्यामध्ये ब्रोकलीची लागवड करण्यात आली. उच्चमूल्य पिकांकडे वाटचाल करण्यात येत असून सातपुड्यामध्ये भाजीपाला क्रांतीची नांदी. हेडगेवार सेवा समिती केंद्राचे मार्गदर्शन. मालवणसह परिसरामधील शेतकऱ्यांना हरभरा पिकावरील घाटेआळी नियंत्रणाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. सूक्ष्म व अन्न प्रक्रिया उद्योग उभारणीबाबत मार्गदर्शन सुरू आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.